लोकसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा आपण जे आम्हाला साथ दिली होती त्याबद्दल तुमचे आभार मानावेत. कार्यकर्त्यांनी तन मन धन लावून काम केलं, अहोरात्र काम केलं, त्याही कार्यकर्त्यांचं आभार मानावेत. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सज्ज राहण्यासाठी मागच्या काय चुका झाल्या असतील त्या दुरुस्त करून पुढं जोमाने काम करावं या उद्देशानं आज करमाळ्यात येण्याचा प्रसंग आला आहे. आपल्या सर्वांचंच, पत्रकार बांधवांचं मी मनापासून या निमित्तानं आभार मानतो आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं सुद्धा मनापासून आभार मानतो. लोकसभेमध्ये काही नकारात्मक गोष्टीचा अपप्रचार खूप मोठ्या प्रमाणात झाला. विशेष करून अल्पसंख्याकामध्ये असा अपप्रचार केला की इस्लाम खतरे में है, फतवे निघाले. मला असं वाटतं की दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कार्यकाळामध्ये माननीय मोदी साहेबांनी पंतप्रधान झाले, त्यावेळेसपासून कधीही देशात जातीवादी दंगली झाल्या नाही, कुठल्याही मुस्लिम समाजाला त्रास दिलेला नाही. उलट माननीय मोदी साहेब सातत्यानं सांगतात, सबका साथ, सबका विकास, सबका विस विस विकास और सबका प्रयास, या सर्व संबोधून सर्वांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. राजीव गांधी असतील यांच्या कार्यकाळामध्ये संविधानामध्ये त्यातल्या त्यात आणीबाणीचा, आम्ही आणीबाणी कोणत्या संविधानाच्या आधारावरती आणीबाणी लादली गेली. मला असं वाटतं की ह्यांनी जे केलं, पण सातत्यानं समाजापुढं संविधान, खरं म्हणजे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान केलं, तयार केलं, मेहनत केली, त्याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला ह्याच काँग्रेस जणांनी पराभूत केलेला आहे. खरं या सर्व कार्यकर्त्याच्या भावना होत्या. विशेष करून मराठा समाजाचे महाराष्ट्रामध्ये खूप मोठा एक फॅक्टर त्या आज कार्यकर्त्यांच्या बोलण्यातून जाणवला. खरं म्हणजे अनेक मुख्यमंत्री मराठा समाजाचे होऊन गेले, पण दोन हजार चौदा ते अठराच्या दरम्यान माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलेलं होतं. ते हायकोर्टामध्ये टिकवण्याचा प्रयत्न केला, टिकलंही, पण आमच्या समाजाच्या दुर्भाग्यानं सुप्रीम कोर्टात गेल्यानंतर राज्य सरकारने ज्या प्रकारे बाजू मांडायला पाहिजे होती ती बाजू न मांडल्यामुळे आरक्षण रद्द झालं. मधल्या अडीच वर्षाच्या काळात कुणीही त्यांना विचारलं नाही रद्द का झालं, मग नव्यानं देता का नाही, पण काही विचारलं नाही. पण नव्यानं ज्यावेळेस एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस परत एकदा माननीय एकनाथराव शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, ह्या सगळ्यांनी परत एकदा आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आरक्षण टिकवणार पण आहेत. याबरोबर ओबीसीला कुठल्याही आरक्षणाला धक्का लागणार हे आश्वासित सगळ्या समाजाला केलेलं आहे. परंतु त्यातसुद्धा काही समज गैरसमज झाले. याचबरोबर आरक्षण तर मिळायलाच पाहिजे, परंतु याचबरोबर ओबीसी समाजाला अन्य घटकाला ज्या ज्या काही सवलती आहेत त्या सर्व सवलती ह्या मराठा समाजाला देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आरक्षणाबरोबर सवलतीसुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी परंतु मला असं वाटतं की अशा झालेत. मला असं वाटतं की अनेक योजना जसं की कांद्याचं अनुदान असेल, सोयाबीनचं अनुदान असेल, सोयाबीनचं कांद्याचं अनुदान द्यायचं ठरलं, मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये हा निर्णय झाला, पण माझ्या शेतकरी बांधवाच्या अडचणी म्हणजे एक दिवस दुसऱ्या दिवशी आचारसंहिता लागली आणि आचारसंहिता लागल्यामुळे शेतकरी बांधवाला हे अनुदान त्यांच्या खात्यावरती पोचू शकलो नाही. आणि आम्ही सुद्धा ह्याच्या बाबतीमध्ये कमी पडलो की बाबा शेतकऱ्याला कांद्याला भाव कमी झाले होते म्हणून साडेतीनशे रुपये जे द्यायचे होते ते पोहोचायला कमी पडलो आणि सांगायलाही कमी पडलो. अशा एक ना अनेक गोष्टी होत्या आणि कार्यकर्त्याला सगळं समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नव्यानं महायुतीचं सर्वच कार्यकर्ते आमचे काम करतील, पण आज केवळ भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याबरोबर एकत्रितरित्या आम्ही आणि आमचे जिल्हाध्यक्ष के केदारजी आणि सरचिटणीस गणेश चिवटे, आमचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन सर्व कार्यकर्त्यांना पुढं तयारी म्हणजे निवडणुकीची तयारी करावी आणि ह्या गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्या सगळ्या सांगाव्यात. विशेष करून या वर्षीचा अर्थसंकल्पामध्ये ज्या महिलांच्यासाठी एकवीस वर्ष ते साठ वर्ष वयापर्यंतच्या ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा सर्व महिलांना दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हाही निर्णय समा सर्व महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कार्यकर्त्याला सूचना दिलेल्या आहेत. प्रत्येक महिलांच्या घरी जाऊन या ज्या पात्र आहेत त्यांना दीड हजार रुपये मिळवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आज मोठ्या शहरामध्ये महिला स्वावलंबी व्हाव्यात म्हणून सुद्धा रिक्षासाठी सुद्धा स्वावलंबी होण्यासाठी सुद्धा राज्य सरकारने योजना तयार केलेली आहे. मुलींचं शिक्षण मोफत व्हावं म्हणून त्या मुली ज्या आहेत त्या मुलींनासुद्धा आपण या सर्व बाबी मुलींपर्यंत पोहोचवणं, त्यांचं शिक्षणासाठी मदत करणं, या एक ना अनेक योजना ज्या झालेल्या आहेत. आज कृषी पंप, सौर ऊर्जावरचे कृषी पंप आणि वीज मोफत देण्याचा जो निर्णय घेतलेला आहे, असं वाटतं की ह्या अर्थसंकल्पातले अनेक निर्णय सकारात्मक घेतलेले आहेत, जेणेकरून सर्व समाजाला त्याचा न्याय मिळू शकतंय. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. सर्व महामंडळ आहेत, म्हणजे अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, बसवेश्वर महामंडळ असेल, ओबीसी महामंडळ असेल, चर्मकार असेल, सर्व महामंडळाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत, विशेष करून व्याज परताव्याच्या ज्या योजना आहेत त्या योजनेची सुद्धा माहिती समाजाला द्या आणि जास्तीत जास्त सर्वांना याचा लाभ घेऊन समाजामध्ये जास्तीत जास्त मुलं, तरुण पिढी नोकरीच्या मागं न लागता त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहावं म्हणून त्यांना व्याज परताव्याच्या सुद्धा योजना सम समजावून सांगाव्यात, त्यांना लाभ घेऊन द्यावा आणि खऱ्या अर्थानं हा महाराष्ट्रातला तरुण उभा राहावा, स्वतःच्या पायावर उभा, अशाही सूचना दिल्या आहेत. आणि बूथची यंत्रणा सक्षमपणे काम करावी अशा प्रकारचं नियोजन केलेलं आहे आणि ते सर्व कार्यकर्त्यांनी आता जोमानं मागचं सगळं विसरून आता नव्या जोमानं कामाला लागतील अशी अपेक्षा आहे. आणि आपल्या सर्वांचं आणि कार्यकर्त्यांचं परत एकदा आभार, धन्यवाद.
मुलींच्या शिक्षणासाठी मोफत जी आर अजून निघाला, ॲडमिशन पण चालू आहे. असं
ॲडमिशन चालू आहे, त्यांनी ॲप्लिकेशन केलं की देतात सगळं ऑनलाईन.
फी मागतात ना कॉलेज लोक, पुणे वगैरे इथे जे गेलेले आहेत तालुक्यात फी मागतात ती अजून फी भर
हां, मला असं वाटतं सर्वांनाच केलं, सर्वच मुलींना केलेलं आहे,
सर्व सर्व
नाही केले सर्व मुलींना, नाही नाही सर्वच मुलींना केले ते मी माहिती आहे.
सर्व मुलींना केलं. हे फक्त समाज कुठला नाही. हां,
परंतु जे कॉलेजला ॲडमिशन घेतात ना आता सध्या बरेचसे, आता ग्रामीण भागात एक ठिकाणी चर्चा झाली की त्यांना फी
भरून फी भरून घेतात आता.
त्यांना फी
अंमलबजावणी
अगोदर कॉलेज
अगोदर भरा म्हणतात.
सुरू झालेली नाही.
हो
मला असं वाटतं ते जे परत फी मिळेल त्यांना ॲप्लिकेशन करावं, शंभर टक्के मिळणार ते. एकतरी ते संस्थेला देण्याचं नाही, तसं जी आर आहे बहुतेक.
जी आर निघाला मॅडम. नाही
नाही नाही जे अंमलबजावणी नाही.
नाही नाही
नाही नाही, आपलं काय म्हणणं की अगोदर ॲडमिशन फी भरल्याशिवाय मिळत नाही, त्याच्यामुळे मोफत शिक्षण होत नाही असं आपलं मत आहे.
नाही.
मला असं वाटतं शैक्षणिक संस्थेला थेट अनुदान देतील आणि त्या मग ती शैक्षणिक संस्था विद्यार्थ्यांना परत करते.
हा, दुसरा एक विषय,
विद्यार्थ्यांना पैसे मागायला लागले शैक्षणिक संस्था ॲडमिशन
पैसे
दिलेले पैसे रिटर्न होते,
घेऊन ते देतील.
हम्म.
रिटर्न होते ते.
हम्म.
परत हे काय आहे, याच्यामध्ये गोरगरिबांना अडचणी येत आहेत.
पैसे
ज्याच्याकडे पैसे असतील ती भरतील, त्यांना परत पण मिळतील, पण ज्याच्याकडे पैसेच नाहीत त्यापासून वंचित राहायचा प्रकार आता होतोय.
मला असं वाटतं की ह्याच्या बाबतीमध्ये मागच्या वर्षी हा विषय सुरू झाला होता, त्या संस्था चालकाला सूचना दिलेल्या होत्या, सर्व सूचना म्हणजे शिक्षण विभागाने दिलेल्या होत्या. यावर्षी पण तसं काही कुठं अडचण आली तर आपण संपर्क करावा, आपण त्यांच्या संस्था चालकाला, प्राचार्याला सांगून सगळ्याचं ॲडमिशन करू.
प्रत्यक्ष ऍडमिशन करून घ्या, मग पुढं बघू असं म्हटलं पाहिजे त्यांना.
दुसरा एक ते जात पडताळणी संदर्भात ॲडमिशनच्या आधीच जात पडताळणी प्रमाणपत्र लागतं. त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी, पालकांनी, स्थानिक प्रतिनिधींनी पण निवेदन वगैरे दिलेली आहे.
मला असं वाटतं की ह्या तांत्रिक अडचणी आहेत त्या त्यावेळेस आपण आपले कार्यकर्तेही त्यांना सपोर्ट करतील.
तर सरकारकडून सुरुवातीला त्या ह्याच्यावर होण्यास
जात पडताळणी एकदम तर होत नाही ना, लगेच होणार नाही ना.
त्याचा आधी नियम होता की त्या जात पडताळणीची एक पोचपावती दिली तर ॲडमिशन व्हायचं.
जा मला असं वाटतं मुलींना तर कुठल्याही जातीचा असा विषयच नाही त्याच्यात,
पण विद्यार्थ्यांची अडचण सध्या ही आहे, त्या संदर्भात सरकार
विद्यार्थ्यांना सुद्धा जातीचा विषय ठेवला नाही. सर्व मुलींना मोफत आहे. हां, त्याच्यामुळे तिथं जातीचा विषय नाही.
नाही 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 ॲडमिशनचा जे आत्ता जे दाखले आहेत, ओबीसी असतील, कुणबी असतील किंवा एस सी एस टीचे असतील, त्या विद्यार्थ्यांना प्रवेश घेण्यापूर्वीच जात पडताळणी प्रमाणपत्र बंधनकारक आहे.
हो, हां, हां,
आधी कसं होतं, त्या पोचपावतीवर ॲडमिशन व्हायचं. या संदर्भात विद्यार्थी असतील, पालक असतील किंवा लोकप्रतिनिधी सर्वांनी निवेदने किंवा पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु सरकारकडून अजून काही त्यावर निर्णय, पहिला राऊंड आलेला आहे, आपण तसं काही प्रयत्न वगैरे.
म्हणजे ह्याच्यावर निर्णय घ्याल सांग. हो, लक्षात आलं. माझ्या माहितीनुसार अगोदर जातीची गरज नसावी आत्ताच्या ह्याच्याप्रमाणे, तरी पण काय असेल तर सुधारणा करायला काय.
अं, कायम मित्र पक्षांच्या सावलीखाली भाजप इथे कायम राहिलेला आहे. तर आता भावी येणाऱ्या विधानसभेत अं, भाजप दावा करणार आहे.
मला असं वाटतं की आमचे कार्यकर्ते पक्ष वाढवण्याचं काम करतील. पक्ष वाढला की ते ऑटोमॅटिक होऊन जाईल.
म्हणजे हे विधानसभेत दावा आता चाललंय अं, की बागलकर स्वतःहून सांगतोय, म्हणजे बागलाचे नेते सांगतायत की आम्ही अं, विधानसभेला उभा राहू, लोकांनी सहकार्य करा. तसंच चौटे साहेब पण म्हणजे रेसमध्ये नसले तरी लोकांच्या मनात असताना सुद्धा संधी मिळाली.
मला असं वाटतं लोकांच्या मनातला जो निर्णय आहे तो नक्की होईल. असं लोकांच्या मनातला सारखा मनासारखा निर्णय होईल, नक्की होईल.